राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहर अध्यक्ष तथा महात्मा ज्योतिबा फुले जयंती उत्सव समितीचे माजी अध्यक्ष युवा नेतृत्व अंबादास खैरे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. सकाळी घरातील माता भगिनींचे आशीर्वाद घेतल्यानंतर ज्येष्ठ बंधू अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे उपाध्यक्ष दिलीप खैरे यांनी अंबादास खैरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी आमदार पंकज भुजबळ हेही देखील उपस्थित होते. घरातील कौटुंबिक महिला सदस्यांनी अंबादास खैरे यांचे औक्षण केल्यानंतर दीपलक्ष्मी मंगल कार्यालयात महिलांच्या सन्मान सोहळ्याचे आयोजन अभिष्टचिंतन सोहळा समितीच्या वतीनं करण्यात आले. सन्मान महिलांचा अभिष्टचिंतन भाऊंचा ही टॅगलाईन देत अंबादास खैरे यांचा जल्लोषात दीपलक्ष्मी मंगल कार्यालयात स्वागत करण्यात आले. या महिला सन्मान मेळाव्याला भुजबळ नॉलेज सिटीच्या संचालिका शेफाली भुजबळ, राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा प्रेरणा बलकवडे, राष्ट्राध्यक्ष योगिता आहेर, महिला भारत श्री बॉडी बिल्डर स्नेहा कोकणे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन झाल्यानंतर आयोजकांच्या हस्ते उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या महिला मेळाव्याच्या महिलांचा सन्मान करताना महिलांना छत्री वाटप करत अंबादास खैरे यांनी सामाजिक उपक्रमाने आपला वाढदिवस साजरा केला. प्रभाग सी सी टी व्हीने कार्यान्वित करणे, विविध शासकीय योजनांचा लाभ एकाच छताखाली देण्याचा प्रयत्न करणे यासह इतर सामाजिक आणि लोकउपयोगी उपक्रम राबवण्यात अंबादास खैरे कायम अग्रेसर आहेत.
इकडे अंबादास खैरे म्हणजे तुमचा लाडका अंबा भाऊ, आम्ही तर मी तिला त्याला अंबाच हाक मारते. आज त्याचं बर्थडे आहे, वाढदिवस आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही सर्वजण आशीर्वाद देण्यासाठी इकडे उपस्थित आहात. आता ह्याचा परिचय मला नवीन नाही. भुजबळ साहेब, समीर भाऊ भुजबळ, त्याच्यानंतर पंकज भाऊ, त्याच्यानंतर मी, अशी ही जी लाईन आहे ही आम्ही वर्षानुवर्ष ओळखतोय. माझं लग्न पण झालेलं नव्हतं समीर भाऊंशी, तेव्हापासून दिलीप भाऊ खैरे आम्ही अगदी चांगले मित्र होतो. खरं सांगायचं तर म्हणजे आता तुम्हाला थोडक्यात कळलं असेल, माझं लव्ह मॅरेज होतं समीर भाऊंबरोबर आणि हे सगळे मित्र होते.
तर त्याचं सांगणं का खैरे हा नवीन नाहीये, परिचय माझा नवीन नाहीये आणि मी सातत्याने या फॅमिलीला पूर्णतः गेले तीस वर्ष ओळखते. माझं लग्न होऊन वीस वर्ष झाली, पण मी या फॅमिलीला तीस वर्ष ओळखते. तर असा हा आंबा तुमच्या पाठीमागे नेहमी सातत्याने उभा असतो. कोणतीही अडीअडचणी आली आणि या पंचवटी विभाग, हिरावाडी याच्यात कोणीही नाव जरी घेतलं तरी अंबा भाऊचं नाव येतं, दिलीप भाऊंचं नाव येतं. आणि हे असं सगळे प्रयत्न त्यांचे चालू असतात की आपण कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे, कुठे अडीअडचणीला साथ देणं, धावून येणं हे गरजेचं आहे आणि हे सातत्याने हे राबवतच असतात. आज आम्हाला सर्वांना इकडे बोलवलं, खरं तर कृष्ण कन्हैया झालेले आहेत ते. आम्ही सगळ्या चौघी महिला बसलेलो आहोत, भगिनी बसलेलो आहोत आणि हा बिचारा हा बिचारामध्ये आमच्यामध्ये बसलेला आहे.
कोकणे पाटील यांचे ते जुने मित्र आहेत. भाऊंचं कार्य ह्या पुस्तकात मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय, सोशल मीडियावरती बघितलंय. आजकाल सोशल मीडिया नाशिक जिल्हा नाही तर महाराष्ट्रातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचली आहे. म्हणजे मराठवाडा, विदर्भ, पुणा ह्या बावीस राज्य, महाराष्ट्रच नव्हे बावीस राज्यामध्ये आपले सेल्फ डिफेन्सचे क्लासेस चालतात. काळाची गरज आहे, महिलांनी कर्तबगार राहिलं पाहिजे, स्वाभिमानी असलं पाहिजे. एक दंतकथा आहे, स्त्रीच्या मनगटामध्ये हत्ती इतकं बळ असतं. कार्यशाळा म्हणजे कराटेचं प्रशिक्षण हे देऊन झालंय, धान्य वाटप झाले, वीज बिल संदर्भातले प्रश्न झाले, महिलांना घर उपयोगी वस्तू दिल्या आहेत, अनेक कार्य म्हणजे नोंदणी सुद्धा पूर्ण झाली भाऊंची. याच्यामध्ये सर्व दिलंय किंवा आम्ही जे सोशल मीडियामध्ये बघतो म्हणजे भाऊ तुम्ही असं व्यक्तिमत्व आहे माझ्या नजरेमध्ये की सोनं नाणं घर दार प्रॉपर्टी कुठली गाडी आणली, कुठल्या बंगल्यात राहता महत्वाचं नाहीये. तुम्ही म्हणजे ना पलाश आहात, जिथं जावं त्याचं सोनं करावं असं व्यक्तिमत्व म्हणजे अंबादास भाऊ.
आजच्या या भव्य महिला मेळाव्यानिमित्त आपले लाडके सगळ्या बहिणींचे आपले लाडके भाऊ अंबादास भाऊ व आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे धडाडीचे युवक अध्यक्ष म्हणून ते काम करतात. या ठिकाणी उपस्थित आमच्या शेफाली बहीण भुजबळ, आज तुमच्या वाढदिवसानिमित्त अत्यंत चांगला उपक्रम तुम्ही घेतला आहे की महिला मेळावा. या ठिकाणी इतक्या गुलाबी फेटे बांधून रणरागिणी तुमच्या मागे उभे राहिलेल्या दिसत आहेत, तर यापेक्षा आनंदाची गोष्ट नाहीये. इकडे आल्यावर एक पॅम्पलेट पाहिलं की याच्यामध्ये भाऊनी काय काय कामं केलेली आहेत, तर या कामांच्या अनुषंगाने अगदी लाडक्या बहिणींपासून ते तुमच्या कोविड पर्यंत, म्हणजे कोविडचा काळ तर असा होता की त्या काळामध्ये कोणी घरातून बाहेर, आपल्या घराच्या बाहेर कोणाला येण्याची परवानगी देत नव्हतं. तर मला आठवतं आम्ही फोटो बघायचो, फोनवर संपर्कात होतो आणि त्यावेळेला भाऊ कोणाचे पेशंट गाडीमध्ये घेऊन हॉस्पिटलला पोचवा, कुठे रिक्षामध्ये पेशंट घेऊन पोचवा, कुठे ऑक्सिजन कमी पडलाय, कुठे बेड कमी पडले, या प्रकारे ग्राउंडवर अंबादास भाऊंचं काम चालू होतं.
भगिनी तुमच्या मागे आहे. आता प्रेरणाताईंनी सांगितलंच, पुढच्या येत्या काळात महानगरपालिकेचे इलेक्शन आहे, तर त्या इलेक्शनच्या दरम्यान आपल्याला खरं बहिणीचं प्रेम आपल्या या भावाला दाखवून द्यायचं आहे, बरोबर ना? मग त्यावेळेस मात्र खऱ्या अर्थाने आपण अंबादास भाऊंच्या मागे भक्कमपणे उभं राहायचं आहे आणि त्यांना पुन्हा एकदा काम करण्याची संधी, ते असं काम करतच आहे. ही जी पूर्ण लिस्ट आहे या पद्धतीचं काम त्यांनी इतकं छानपणे तुमच्या पुढे आणलं आहे. त्याच पद्धतीने पुढे जाऊन महापालिकेतनं चांगलं काम अजून तुम्हाला देऊ शकतील अशा पद्धतीचं आपल्याला त्यांना मदत करून पुढे आणायचं आहे.
गीतावाडी परिसरातील, आपल्या प्रभागातील, आपल्या भागातील ज्या महिला बचत गट, महिला मंडळ व गोसावीताई असतील, इतर शेवाळेताई असतील, इतर सर्व आपल्या महिला भगिनी, माझ्या माता भगिनी यांनी सर्वांनी जो महिला मेळावा आयोजित केला माझ्या वाढदिवसानिमित्त, प्रथमतः त्यांचं खूप खूप आभार मानतो. आणि त्याचबरोबर आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन शेफाली वहिनी असतील, प्रेरणाताई असतील, योगिताताई असतील, स्नेहाताई असतील व आपण सर्वजण या सर्व महिलांच्या विनंतीला मान देऊन माझ्या वाढदिवसाच्या निमित्त मला शुभेच्छा द्यायला आल्या, या निमित्त खूप खूप सर्वांचे आभार. व मी एकच सांगेन, मी काम करत आलेलो आहे, काम करत राहील, काही चुकलो नाहीये, काही चुकणार पण नाही. धन्यवाद.
सन्मान नारी शक्तीचा हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी जागृती महिला प्रतिष्ठान, मैत्री महिला सामाजिक संस्था, हिराई महिला बचत गट, श्री समर्थ महिला बचत गट, रामालय बचत गट, उन्नती महिला बचत गट, शिवकन्या महिला बचत गट तसेच प्रभागातील अन्य महिला बचत गटांनी परिश्रम घेतले. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.